लोकसभा निवडणूक जवळ येत असल्याचे वारे वाहत असताना अनेक राजकीय पक्षाच्या बैठकीला सुरुवात झाली असून शिवसेना उद्धव ठाकरे गटाची सुद्धा कॅम्प येथील शासकीय विश्रामगृहात कार्यकर्ता बैठक संपन्न झाली. या बैठकीत माजी खासदार अनंत गुढे, प्रीती बंड, माजी नगरसेवक दिनेश बूब, पराग गुडदे यांच्यासह अनेकांनी प्रतिक्रिया स्पष्ट केल्या. शिवसेनेला उमेदवारी दिली तर आमच्या उद्धव ठाकरे यांचा बदला आम्ही घेणार अशी प्रतिक्रिया सुद्धा स्पष्ट करण्यात आली.
ती निवडणूक थोडक्या मतानं पराभूत झालो. खरं म्हणजे आनंदराव अडसुळांचाच पराभव त्यावेळेला व्हायला नको होता. जी सीट आपल्याकडे पाच टर्म पासून आहे, सुदाम काकानंतर आणि उषाताई चौधरी नंतर लोकसभा आपल्या हाती होती आणि लोकसभेला अनेक मतदारसंघातून आपल्याला विधानसभेपेक्षाही जास्त मतं मिळतात. आता सर्वात पहिल्यांदा या गोष्टीचा सुद्धा विचार व्हायला पाहिजे.
आपलं काम करेल. एक दिलानं आपण आपल्यामध्ये कुठल्याही कुरकुरी नाहीच, पण एक दिलानं आपण या निवडणुकीला सामोरं गेलं तर अविस्मरणीय आणि अचंब्यात टाकणारी ही निवडणूक होऊ शकते, असं माझं वैयक्तिक मत आहे. मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी आयोजकांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. आज विश्राम भवन amravati येथे शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाची संघटनात्मक बैठक संपन्न झाली. या बैठकीमध्ये amravati शहरामध्ये संघटना बांधणीच्या दृष्टिकोनातून दहा चमू बनवण्यात आलेला आहे. प्रत्येक प्रभागामध्ये शेवटच्या बी एल ओपर्यंतची बांधणी हे दहा जणांची टीम तीन दिवसात पूर्ण करेल अशा एकंदर आमचा योजना आहे. आणि ह्याच योजनेप्रमाणे या संबंध तीन दिवसामध्ये शेवटच्या जिल्ह्याच्या लोकसभा मतदारसंघाच्या शेवटच्या कोपऱ्यापर्यंत पोहोचून हे काम फत्ते करण्याचा आमची संकल्प केलेला आहे आणि या क्षणापासून त्या कामाला सर्व शिवसैनिक लागलेले आहे. धन्यवाद.
amravati लोकसभा मतदारसंघावर शिवसेनेचा अधिकार आहे आणि जेव्हा जेव्हा माननीय पक्षप्रमुख उद्धवसाहेब ठाकरे, आदरणीय बाळासाहेबांनी आमच्यावर विश्वास ठेवला तेव्हा आम्ही विश्वास सार्थ करून दिला. मागच्या वेळेचा झालेला पराभव हा त्या माणसाच्या चुकीमुळे झाला, अन्यथा होत नव्हता. तीस पस्तीस हजाराचा फरक होता.
आजही जिल्ह्यामध्ये शिवसेना ताकद ताकद आहे आणि लोकसभा निवडणूक आम्ही शंभर टक्के जिंकतो असा आम्हाला विश्वास आहे.
आज amravati महानगराची बैठक शिवसेनेची या ठिकाणी पार पडली. या बैठकीला सर्व प्रमुख पदाधिकारी, शिवसैनिक हे उपस्थित होते आणि हे बैठकच मुळात संघटना बांधणी आणि लोकसभेच्या अनुषंगानं होती. सर्व कार्यकर्त्यांची अशी इच्छा आहे की ही सीट शिवसेनेने लढली पाहिजे आणि शिवसेनेकडेही सक्षम उमेदवार आहे. सर्वांची अशी इच्छा आहे की शिवसेना ही सीट लढेल आणि जिंकेलसुद्धा. फक्त वाट उद्धव साहेबांच्या आदेशाची आहे. उद्धव साहेबांचा आदेश आला की सर्व शिवसैनिक एक दिलाने एकजुटीनं पुन्हा एकदा शिवसेनेचा झंझावात करेल, हे यात काही शंका नाही. शिवसैनिक हे दोघंही नवरा बायको जे आहे, आमदार खासदार, हे amravati तून मातोश्रीपर्यंत जायची यायची मजल होती. यांनी मातोश्रीपर्यंत जायचा आपली मजल दाखवली. यांना मातीत घालासाठी आणि यांनी उद्धव साहेबाबद्दल आजपर्यंत केलेले जितकेही वक्तव्य आहे त्याचा बदला घेण्यासाठी सर्व शिवसैनिक तयार आहे. आमचं आव्हान आहे, आमच्या शिवसेनेला इथं उमेदवारी मिळाली तर या दोघंही नवरा बायकोला मातीत शिवसैनिक घातल्याशिवाय राहणार नाही आणि मातीत घालून उद्धव साहेबाचा केलेल्या अपमानाचा बदला आम्ही घेण्यासाठी सर्व एकजुटीनं तयार आहोत.